नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. शिवसेना ठाकरे गटामध्ये सोशल मीडियावर सर्वात ॲक्टिव्ह आणि जागृत नेता म्हणून ओळखले जाणारे aaditya thackeray हे नेहमीच चर्चेत असतात. कधी त्यांचं स्पष्ट वक्तृत्व, कधी सरकारवर केलेले घणाघाती आरोप, तर कधी त्यांची सोशल मीडियावरची तरुणांमधील लोकप्रियता. पण यंदा धनत्रयोदशीच्या दिवशी त्यांनी एक असं ट्विट केलं जे त्यांनी काही वेळातच डिलीट केलं आणि त्यावरून सध्या नेटिझन्समध्ये जबरदस्त वादंग पेटलंय. आज धनत्रयोदशीच्या दिवशी आदित्य ठाकरेंनी आपल्या एक्स अकाउंटवर धनत्रयोदशीच्या शुभेच्छा देणारी एक पोस्ट ट्विट केली. आता तुम्ही म्हणाल यात काय नवल, पण खरा वाद इथूनच सुरू झाला जेव्हा काही मिनिटांतच लक्षात आलं की ही पोस्ट ही थेट दिल्ली ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन म्हणजेच DTCच्या अधिकृत सोशल मीडिया हँडलवरून आलेल्या पोस्टची जशीच्या तशी कॉपी आहे. अगदी जसंच्या तसं ट्विट, फोटोवरील DTCचा लोगो सुद्धा तसाच, असं ट्विट आपल्या ट्विटरवर पोस्ट केलं. हे ट्विट काय होतं ते पाहूया. धनतेरस की शुभकामनाएं. दिल्ली परिवहन निगम परिवार प्रबंध निदेशक एवं मुख्य महाप्रबंधक की ओर से सभी कर्मचारियों एवं नागरिकों की समृद्धि और सौभाग्य के पावन पर्व धनतेरस की हार्दिक शुभकामनाएं. आज के दिन नवीन वस्तुओं की खरीदारी, दीप प्रज्वलन एवं मां लक्ष्मी के पूजन से घर परिवार में सकारात्मक ऊर्जा का संचार होता है. हमारी कामना है कि यह उत्सव आपके जीवन में नई रोशनी एवं उज्जवल भविष्य लेकर आए. मां लक्ष्मी और भगवान धन्वंतरी की कृपा से आपके परिवार में सुख, शांति और उन्नति का वास हो. विशेष म्हणजे आदित्य ठाकरेंनी हे ट्विट आता डिलीट केलंय. या ट्विटची जोरदार चर्चा सध्या नेटकऱ्यांमध्ये सुरू आहे. काहींचं म्हणणं आहे की आदित्य ठाकरेंनी DTCचं ट्विट चोरलं, तर काही जण म्हणतायत की दोघांची PR agency सारखीच असू शकते, त्यामुळे PR कडून ही चूक झाली असावी. पण आदित्य ठाकरेंनी ही पोस्ट डिलीट केल्यानंतर पुन्हा धनत्रयोदशीची नवीन पोस्ट केलेली नाहीये. aaditya thackeray खरं तर सोशल मीडियावर जागृत असणारे नेतृत्व आहेत. त्यांच्याकडून अशी चूक होणं हे अनपेक्षित आहे. आता त्यात ही पोस्ट डिलीट केल्यामुळे त्यांच्या भोवती संशयाचं वादळ निर्माण झालंय. aaditya thackeray हे त्यांच्या युवा नेतृत्वामुळे तसेच शिवसेनेतील त्यांच्या राजकीय जडणघडणीमुळे विरोधकांकडून त्यांच्यावर टीकेचा भडीमार सुरू असतोच. आता या घटनेने त्यांच्या भोवतीच राजकीय वादळ आणखीनच गडद होणार आहे. पण आदित्य ठाकरेंनी हे ट्विट का डिलीट केलं या प्रश्नाचं उत्तर तुर्तास सापडलेलं नाही. पण एवढं मात्र नक्की की आदित्य ठाकरेंच्या या ट्विटमुळे दिल्ली आणि महाराष्ट्राच्या राजकारणात वादळ येणार आहे.
खरं तर आदित्य ठाकरेंच्या या ट्विटमुळे आणि त्यांनी हे ट्विट अवघ्या काही मिनिटांतच डिलीट केल्यामुळे त्यांच्या राजकीय शत्रूंना ऐन दिवाळीत सुतळी बॉम्ब फोडण्याची आयती संधी दिली आहे. एरवी शिवसेना शिंदे गटाला पक्षचोर, चिन्हचोर म्हणून हिणवणाऱ्या तसंच सरकारवर मतचोरीचे आरोप करणाऱ्या आदित्य ठाकरेंनी आता ट्विट चोरी केली आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.